नमस्कार. पावसाळ्यात ज्येष्ठांच्या आहारामध्ये बदल करावा. सांध्याचे, मणक्याचे विकार तसेच त्वचेच्या कोरडेपणाचे विकार या काळात बळवतात. मांसपेशी अशक्त, कोरड्या होऊन त्वचेची प्रतिकार क्षमता कमी होते आणि इतरांपेक्षा थंडी, उन्हाळा अधिक जाणवू लागतो. यावर काळे तीळ, पांढरे तीळ भाजून खाणं, तीळ आणि सुक्या खोबऱ्याचे एकत्रित मिश्रण तुपावर भाजून सेवन करणं हे आवश्यक आहे. तीळ आणि गुळाचे लाडू, तीळ, आळीव, गुळाचा लहान लाडू हा सांध्यांना लाभदायक ठरतो. ज्येष्ठांच्या पोटातील वायू कमी करण्यास ओव्याचा मोठा उपयोग होतो. पोटाच्या विकारावर ज्वारी, तूप, बाजरी, आले मिश्रित भात, गरम भोजन तसंच प्रकृती अवस्थेप्रमाणे तुपाचा वापर करावा. भोजनानंतर गरम पाणी हे वातकाळातील उत्तम औषध ठरतं. पालेभाज्याचा वापर कमी करावा किंवा वापर करूच नये. डोळ्यांचे आजार होऊ नये यासाठी शेवग्याची भाजी आहारात असावी. साबण, शॅम्पू बंद करून फक्त शिकेकाई उटणे आणि तेलाचा वापर करावा. मणक्याच्या विकाराची वाढ यात होते, त्यामुळे तेलाची मालिश करणं अत्यंत आवश्यक आहे. धन्यवाद.